नमस्कार, Gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय इडली सांबार. परंतु हिवाळ्यामध्ये म्हणजे अशा प्रकारे पडलेल्या कडक थंडीमध्ये इडलीच्या पिठाचं पटकन फर्मेंटेशन होत नाही, म्हणजे ते लवकर फुगून वर येत नाही. आणि मग हे पीठ लवकर फुगून न आल्यामुळे आपण ते जास्त काळ फर्मेंटेशनसाठी ठेवून देतो. मग अशा वेळी काय होतं, हे इडली डोशाचं जे पीठ असतं ना ते फुगून तर वर येत नाहीच, शिवाय मग त्याला एक उग्र दर्पही लागतो आणि पीठ तर काही जास्त वेळ ठेवल्यानं फुगून तर वर येतच नाही. हे असं नव्हतं आपल्या इडली डोशाचं पीठ लवकर कसं फर्मेंट होईल, म्हणजेच ते लवकर कसं फुगून वर येईल, हेच आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. शिवाय एका बाजूला अगदी इडली होईपर्यंत सांबार सुद्धा पटकन कसं तयार होईल ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी हिवाळ्यात सुद्धा म्हणजे कडक थंडीमध्ये सुद्धा हे इडली डोशाचं पीठ लवकर कसं फर्मेंट होईल, म्हणजे नेहमीसारखं कसं फुगून वर येईल ते पाहूया. सॉफ्ट स्पंजी जाळीदार हलकी फुलकी पांढरी शुभ्र इडली करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला एका भांड्यामध्ये 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आणि ती पाण्यानं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. जितकी आपण ही उडीद डाळ 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊ तितकी आपली इडली हलकी होण्यास मदत होणार आहे. हे पहा, आपली उडीद डाळ मी 3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यातील पाणी काढून टाकले आणि त्यात नवीन पाणी घातले. आता आपल्याला 3 वाट्या तांदूळ घ्यायचा आहे. इथे मी रेशनिंगच्या तांदळाचा वापर करतोय. तुमच्याकडे कोणताही जाड जुना तांदूळ असेल तो तुम्ही इडलीसाठी वापरू शकता. रेशनिंगच्या तांदळाप्रमाणे सोना मसुरी आणि डॅश तांदळाच्या इडल्या सुद्धा खूप छान जाळीदार हलक्या फुलक्या होतात. हे पहा, इथे आपल्याला 3 वाट्या तांदूळ घ्यायचा आणि तो सुद्धा पाण्यानं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इतर तांदळांपेक्षा रेशनिंगचा तांदूळ थोडा जास्त वेळ जास्त पाण्यानं धुवावा लागतो, परंतु या तांदळाची इडली आणि डोसे खूप छान होतात. हे पहा, आपले तांदूळ सुद्धा 3 पाण्यानं स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता तांदळामध्ये सुद्धा नवीन पाणी घालायचं आहे आणि हे डाळ व तांदूळ आपल्याला झाकण ठेवून 24 तासांसाठी भिजत ठेवायचे. म्हणजे आज रात्री भिजत घातले तर ते उद्या रात्री आपण बारीक करण्यासाठी बाहेर काढायचे. हे पहा, अशा प्रकारे अर्धा टीस्पून मेथीचे दाणे सुद्धा भिजत घालायचे. हे पहा, आपली डाळ किती मस्त भिजली आहे. पाण्यावर फेस जमा झालाय. अशा प्रकारे पाण्यावर फेस जमा व्हायला हवा. याचा अर्थ आपली डाळ आणि तांदूळ खूप छान भिजलेले आहेत. आता ते छान फर्मेंट होणार आहेत. तांदूळ पण पहा कसे मस्त भिजलेत आणि फुगून वर आलेत आणि किती पांढरे शुभ्र दिसत आहेत पहा. आणि बोटांनी चुरडले असता ते चुरडले सुद्धा जात आहेत. आता या तांदळांमध्ये मूठभर पोहे घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पोह्यांमुळे आपली इडली पांढरी शुभ्र तर होते, शिवाय हलकी सुद्धा होते. हे पहा, त्या पातेल्यांमध्ये जागा अपुरी पडत असल्यानं मी इथे डाळ, तांदूळ, पोहे आणि मेथीचे दाणे एका वेगळ्या पातेल्यामध्ये मिक्स करून घेतले. आता हे फेस आलेलं आणि अंबूज दर्पा असलेलं पाणी काढून टाकायचे, नवीन पाणी घालायचे. आता अगदी आवश्यक तेवढं पाणी घालून आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण 2 बॅचमध्ये बारीक करून घ्यायचे. मिश्रण आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचं. पहिली बॅच बारीक करून झाल्यानंतर जर मिक्सर गरम झाला असेल तर आपल्याला 10-15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग दुसरी बॅच बारीक करून घ्यायची आहे. बारीक करून झालेली मिश्रणाची पहिली बॅच आपल्याला एका छोट्या कुकरमध्ये घालायची आहे. आपली मिश्रणाची दुसरी बॅच सुद्धा बारीक करून झाली आहे, ती सुद्धा यावर घालायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी येते. मिक्सरवर डाळ तांदूळ बारीक करताना खूप पाणी वापरायचं नाहीये, मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी सहज फिरेल इतपतच पाणी घालायचं आहे. जर आपलं मिश्रण पातळ झालं तर आपल्या इडल्या चपट होतात. आपण डाळ तांदूळ मिक्सरवर बारीक करत असताना आपलं मिश्रण थोडंसं कोमट होत असतं. हे मिश्रण अशा प्रकारे आपण कुकरमध्ये घातल्यावर जास्त वेळ वाया घालवायचं नाही, ते कोमट असतानाच कुकरला झाकण लावायचं. हे पहा, आपल्या डाळ तांदळाच्या मिश्रणानं कुकरचा अर्ध्यापेक्षाही कमी भाग व्यापलाय. आता फर्मेंटेशनसाठी ठेवल्यावर पहा कसं ते दुप्पट होतंय ते. आता कुकरचं झाकण लावायचं, झाकणाची रिंग किंवा कुकरची शिट्टी काढायची नाहीये. आता एका गरम केलेल्या कढईमध्ये ग्लासभर पाणी घालायचे, पाण्याला व्यवस्थित वाफ येऊन द्यायची. हे पहा, आपल्या पाण्याला वाफ आली. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्या इडलीच्या मिश्रणाचा झाकण लावलेला कुकर आपण या कढईमध्ये गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. लक्षात ठेवा, कुकरचा तळ बुडेल इतपतच पाणी आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे आणि हा कुकर आपल्याला या गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं असाच ठेवायचा आहे. आणि पाणी थोडंसं थंड म्हणजे कोमट व्हायला सुरुवात झाली की हा कुकर आपण पाण्याच्या कढईतून बाहेर काढायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कढईतलं पाणी थंड होईपर्यंत कुकर त्यामध्ये ठेवायचा नाहीये, पाणी कोमट असतानाच कुकर बाहेर काढायचा आहे. आता एक उलनचं जाडजूड उबदार ब्लँकेट घ्यायचं आहे. त्या ब्लँकेटवर मध्यभागी अशा प्रकारे एक प्लेट म्हणजे ताट ठेवायचे, त्या ताटामध्ये हा कुकर ठेवायचा आहे आणि या कुकरला ब्लँकेटनं आपण चारही बाजूनी खालून वरून व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे, दडपून घ्यायचे. जर आपलं पीठ खूपच जास्त फुगून वर आलं तर ते ताटामध्ये पडावं, ब्लँकेट खराब होऊ नये म्हणून आपण त्यामध्ये ताट ठेवले. हिवाळ्यातील अशा कडक थंडीमध्ये पीठ पटकन म्हणजे वेळेमध्ये फर्मेंट होऊन फुगून वर यावं म्हणून पहिली आपण ट्रिक वापरली ती म्हणजे कुकर कढईमध्ये गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं ठेवला. आणि आता ही दुसरी ट्रिक म्हणजे आपण हा कुकर जाडजूड उबदार ब्लँकेटमध्ये गुंडाळून घेतलाय, लपेटून घेतलाय. आता हा लपेटून घेतलेला कुकर आपण घरातील एखाद्या जास्तीत जास्त उबदार असलेल्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे, म्हणजे घरातील किचन ट्रॉलीजमध्ये, धान्य साठवून ठेवत असलेल्या कोठीमध्ये किंवा आपल्या गोदरेजच्या कपाटामध्ये. एकंदरीतच काय, या कुकरला अगदी कुठूनही गार थंड हवा लागता कामा नये इतकंच. आणि आता उबदार ब्लँकेटमध्ये गुंडाळून लपेटून घेतलेला कुकर आपण रात्रभर म्हणजे किमान 12 तासांसाठी तरी असाच ठेवून द्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतर म्हणजे 12 तासानंतर कुकरला गुंडाळलेलं उबदार ब्लँकेट काढायचं आहे. हळूवारपणे कुकरचं झाकण काढायचं आहे.
आ हा हा हा.
पाहताय ना तुम्ही आपलं मिश्रण कसं दुप्पट नव्हे तिप्पट फुगून वर आलंय ते. आणि जाळी तर पहा कशी पडली आहे ते.
आपलं मिश्रण इतकं मस्त फसफसून वर आलंय. जर हे कुकरमध्ये नसतं, साध्या पातेल्यात किंवा साध्या डब्यामध्ये असतं तर झाकण सोडून हे सगळं ओसंडून खाली वाहिलं असतं. कशा काय वाटल्या तुम्हाला आपल्या या ट्रिक्स? झाल्यात ना सक्सेसफुल?
आता मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रणाचा थिकनेस चेक करूया. आवश्यक असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि आवश्यकतेप्रमाणे मीठ घालून आपण याच्या लगेचच इडली तयार करायला घेऊया.
या मिश्रणावरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की आपली इडली किती सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार आणि हलकी फुलकी होणार आहे ते.
मला तरी याच्यामध्ये सोडा घालण्याची अजिबात गरज वाटत नाहीये.
हे पहा, एका साईडला स्टीमर म्हणजे इडली पात्रामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. तीनही इडली प्लेटला तेलसुद्धा लावून घेतले. आता या तीनही इडली प्लेटमध्ये आपण इडलीचं एक एक पळी मिश्रण घालूया. इडलीचं मिश्रण भरताना एक काळजी घ्या, इडलीच्या कप्प्यामध्ये आपल्याला मिश्रण अगदी काठोकाठ भरायचं नाहीये, थोडासा भाग रिकामा ठेवायचा आहे, म्हणजे आपली इडली फुगण्यास वाव मिळेल, अन्यथा मग आपली इडली आतमधून गच्च गच्च होईल. या इडली प्लेटमध्ये मिश्रण भरण्यापूर्वी इडली पात्रातील पाणी कडक गरम असायला हवं. जर पाणी थंड असताना आपण इडली पात्रामध्ये मिश्रण भरलेल्या प्लेट ठेवल्या तर आपल्या इडली फुगणार नाहीत, त्या खाली बसतील. आपल्या तीनही प्लेट भरून झालेल्या आहेत, त्या इडली पात्रामध्ये ठेवूया. इडली पात्राचं झाकण लावूया. माझ्या इडली पात्राच्या झाकणामधून थोडीशी वाफ जाते म्हणून मी त्याच्यावर हे असा जड खलबत्ता ठेवतोय. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि जवळजवळ 10 मिनिटं आपल्याला ही इडली अशीच वाफवून घ्यायची आहे. जोपर्यंत 10 ते 15 मिनिटं इडली वाफून होतीये तोपर्यंत आपण सांबार तयार करायला घेऊया. हे पहा, इथे मी सांबारसाठी लागणारी मिक्स डाळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि कोमट पाण्यामध्ये ती 2 तास भिजत घातली होती. दाबला असा तिचे 2 तुकडेही पडतायत, म्हणजे आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आणि हे पहा, सांबारसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व भाज्या मी निवडून साफ करून कट करून ठेवलेल्या आहेत. यामध्ये 2 छोट्या आकाराचे कांदे मी मधून कट करून घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे लालबुंद टोमॅटो मोठमोठे कट करून घेतलेत. 4 शेवग्याच्या शेंगांचे तुकडे साल काढून धुवून घेतलेत. भर लाल भोपळा सालं काढून कट करून घेतलेला आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या, तिखट हिरवी मिरची आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. जोपर्यंत 15 मिनिटं इडली स्टीम होते तोपर्यंत आपण गॅसवर एक कुकर ठेवायचा, त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं घालायचे, 10-12 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि हा कुकर अशा पद्धतीनं थोडासा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लसूण व्यवस्थित तळला जाईल. आता यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून सांबार मसाला, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची, अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंगसुद्धा घालायचं आहे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, भोपळ्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि मोठ्या आचेवर या सर्व भाज्या आपल्याला हे पहा कुकर अशा पद्धतीने हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायच्यात. मोठ्या आचेवर अशा प्रकारे भाज्या हलवल्यानं त्यांना छान चटका बसतो आणि मग चव छान येते. भाज्या हलवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे, बारीक करायची आहे. आता कुकरला झाकण लावायचं नाहीये, पण कुकरवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर या भाज्यांना आपण एक दरदरून 5 मिनिटं वाफ काढायची, 5 मिनिटांनी झाकण काढायचे. आणि आता आपण भिजवून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आहे आणि या भाज्यांबरोबर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे.
कांदा, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, भोपळा या सर्वांचा यामध्ये पूर्णपणे गाळ होणार आहे. त्यामुळे आपलं सांबार घट्ट होण्यास मदत होणार आहे. म्हणून आपल्याला यामध्ये पाणी भरपूर घालायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर या कुकरला आपण एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर या कुकरला आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपल्या कुकरला 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हे पहा एका बाजूला आपली इडली स्टीम झाली का ते पाहूया. त्यासाठी आपण इडली स्टीमरचं झाकण काढूया. प्रत्येक इडलीला हात लावून पाहूया. हे पहा आपल्या हाताला म्हणजे बोटांना मिश्रण अजिबात इडली अजिबात चिकटत नाहीये. याचा अर्थ आपली इडली अगदी पूर्णपणे स्टीम झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तीनही इडली प्लेट आपण या इडली पात्रातून बाहेर काढून ठेवायचे आणि थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा आपल्या तीनही इडली प्लेट कोमट झाल्यात म्हणजे पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता सुरीच्या साह्यानं सर्व इडली आपल्याला अशा पद्धतीनं प्लेटपासून सोडवून घ्यायच्या आहेत. पाहताय ना तुम्ही आपली इडली अगदी कशी सहज सुटली गेली आहे ते आणि किती पांढरी शुभ्र हलकी फुलकी जाळीदार झाली आहे. पहा प्लेटमधून सोडून झालेल्या इडली आपण एका डब्यामध्ये अथवा प्लेटमध्ये काढून ठेवायच्या आहेत. एवढ्या मिश्रणापासून जवळजवळ आपल्याला अशा प्रकारचे 3 कुकर तयार होतात. म्हणजे एका प्लेटमध्ये जर 6 इडली होतात, 3 प्लेटमध्ये 18 इडली तयार होतात. म्हणजे एवढ्या मिश्रणापासून जवळपास आपल्या 54 इडली तयार होतात. परंतु मला आता एवढ्या इडल्या पुरेशा आहेत, त्यामुळे उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा केव्हा हवं आहे तेव्हा त्यापासून डोसे आणि उत्तप्पे तयार करणार आहे. हे पहा तोपर्यंत आपल्या कुकरच्या तीनही शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफसुद्धा गेलेली. आता आपण कुकर उघडायचा आहे. आपला कांदा, टोमॅटो आणि भाज्यांचा पूर्णपणे गाळ तर आता झालेलाच आहे, शिवाय डाळसुद्धा मस्तपैकी शिजली आहे. चमच्याने आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे पहा रवीच्या साहाय्यानं ही डाळ आता आपल्याला 2 मिनिटं अशा पद्धतीनं हटून घ्यायची आहे. डाळ हटून झाल्यानंतर हे पहा याच्यामध्ये 2 टेबलस्पून चिंचेचं आणि गुळाचं पाणी घालायचं आहे, म्हणजे चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सांबार किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण या अगोदर 1 टीस्पून सांबार मसाला घातलाच आहे, पुन्हा एकदा यामध्ये 1 टीस्पून सांबार मसाला घालायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मोठ्या आचेवर हे सांबार आता आपण खळखळून उकळून घ्यायचं आहे. हे पहा आपल्या सांबारला खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपलं गरमागरम गोड आंबट तिखट चटपटीत सांबार तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेली इडली आणि सांबार आपण आता एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. तुम्ही तयार केलेलं मिश्रणसुद्धा अशा प्रकारे ऐन हिवाळ्याच्या थंडीमध्ये नेहमीप्रमाणे अगदी वेळेत फर्मेंट होईल, म्हणजे फुगून वर येईल. त्यासाठी फक्त काही गोष्टींची काळजी घ्या. पहिली गोष्ट म्हणजे डाळ आणि तांदळाचं प्रमाण 1:3 असं घ्या, म्हणजे 1 वाटी उडीद डाळ आणि 3 वाट्या तांदूळ. ज्या तांदळाचा भात मोकळा फडफडीत होतो तेच तांदूळ वापरा. डाळ आणि तांदूळ 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. हिवाळ्यामध्ये डाळ तांदूळ 24 तास भिजत घाला आणि मग ते मिक्सरवर बारीक करा. कढईत गरम पाण्यात कुकर ठेवल्यानंतर ते पाणी थंड होण्याच्या आतच तो कुकर कढईच्या बाहेर काढा.
कुकरला झाकण लावून कुकर ब्लँकेटमध्ये लपेटून घ्या. ब्लँकेटमध्ये लपेटून ठेवलेला कुकर एका उबदार ठिकाणी ठेवून द्या. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आपण पाहिलेल्या टॉप सिक्रेट्स आणि ट्रिक्स सहित इडलीचं मिश्रण तयार करा आणि त्यापासून अशा सॉफ्ट स्पंजी जाळीदार मऊ लुसलुशीत इडली तयार करा. त्याबरोबर पटकन असं सांबारही तयार करा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.